नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऐश्वर्या ऑरगॅनिक फर्टिलायझर्समध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज शेतकरी कमी जमिनी क्षेत्रावर अधिक उत्पादनासाठी शेतात रासायनिक खतांचा वापर करतात. यामुळे उत्पादनात वाढ होते, पण जमिनीच्या सुपीकतेवर परिणाम होत आहे. शेतकरी मित्रांनो, वाढत्या रासायनिक खतांमुळे शेत जमिनीचे आरोग्य धोक्यात आले आहे. पण आता पुन्हा सेंद्रिय शेती म्हणजेच ऑर्गॅनिक फर्टिलायझरचे महत्त्व वाढत आहे. शेतकरी मित्रांनो, भारतात हरित क्रांतीमध्ये रासायनिक खतांचा वापर होऊ लागला. सुरुवातीच्या काळात रासायनिक शेतीमुळे उत्पादनात मोठ्या प्रमाणावर उत्पादन वाढू लागले. मात्र नंतर जमीन कठीण व कडक होऊ लागली. आधीच्या काळात जमिनीची मशागत लाकडी नांगराने करत असत. ती नंतरच्या काळात लोखंडी नांगराने नांगरावी लागली, कारण जमीन जास्तच कठीण होऊ लागली. त्यानंतर शेतीची मशागत ट्रॅक्टरने शेती केली जाऊ लागली. म्हणजेच रासायनिक औषधांमुळे जमीन कठीण होऊन मृत होऊ लागली. शेतकरी जास्त उत्पन्न मिळावे म्हणून अतिरासायनिक खतांचा वापर करत आहे. त्याचा वाईट परिणाम म्हणजे कॅन्सर सारख्या घातक आजारांना देशाला सामोरे जावे लागत आहे. शेतकरी मित्रांनो, जमिनी अतिरासायनिक खतांमुळे जमिनीतील सूक्ष्म अन्नद्रव्य व मातीतील जीवाणू नष्ट होत आहे. त्यामुळे जमीन कडकपणा येत आहे व जमिनीतील ऑर्गॅनिक कार्बन आणि ऑर्गॅनिक मॅटर हे घटक नष्ट होत आहे. म्हणून आता पुन्हा सेंद्रिय म्हणजेच ऑर्गॅनिक फर्टिलायझरचे महत्त्व वाढत आहे. आता ऐश्वर्या ऑरगॅनिक fertilizer कंपनीने नवीन खत तयार केले आहे. हे खत पूर्णपणे ऑर्गॅनिक असून त्यात निंबोळी खत, कोकोपीट आणि कंपोस्ट खत मिश्रण करून उत्तम प्रकारे खत तयार केले आहे. हे खत पूर्णपणे लॅब टेस्टिंग परीक्षण करून गव्हर्नमेंट स्वीकृत आहे व तसेच कृषी संशोधन केंद्राकडून तपासणी करून घेतले आहेत. या खताच्या वापरामुळे जमिनीतील मातीत ऑर्गॅनिक घटक व ऑर्गॅनिक कार्बन वाढेल. तसेच या खतात nitrogen, phosphate, potassium, zinc, sulphur, ferrous, lead असे महत्त्वाचे घटक या खतामध्ये आहेत. त्यामुळे जमिनीतील कडकपणा कमी होऊन माती मोकळी होईल व मातीत पिकांची पांदी मुळे वाढेल. त्यामुळे रोपांची आणि पिकांची वाढ जोमदार उत्कृष्ट तयार होईल. तसेच जमिनीत मॉइश्चर म्हणजे पाणी टिकवण क्षमता वाढेल. जमिनीतील पिकांची उगवण क्षमता व मातीतील जीवाणू ताकद वाढेल व हळूहळू जमीन सुपीक होण्यास मदत होईल. ऑर्गॅनिक फर्टिलायझर खताच्या वापरामुळे पाण्याची गुणवत्ता वाढेल व पाण्याचे पीएच आणि टी डी एस संतुलित होईल. सेंद्रिय खताच्या वापरामुळे जमिनीतील माती उष्णता कमी होऊन मातीचे आरोग्य सुधारले जाईल. म्हणून आता वेळ आहे सेव्ह अर्थ सेव्ह सॉईल म्हणजेच माती जगवा जमीन वाचवा. हे फक्त ऑर्गॅनिक खतांच्या साहाय्याने होऊ शकते. कदाचित सतत हवामान बदलल्याचे कारण हे अतिरासायनिक खतांच्या वापरामुळे होत असेल, असा दुष्परिणाम होत आहे हे आपण नाकारू शकत नाही. म्हणून आता वेळ आली आहे सेंद्रिय खताचा वापर करण्याची, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. रासायनिक खतांच्या वापरामुळे होणारे नुकसान.
जमिनीत मातीत कडकपणा मुळे बुरशी वाढणे व पाण्याचा निचरा न होणे, जमिनीतील पाणी खराब होणे. अतिरासायनिक खतामुळे औषधे वापर, क्लायमेट चेंजेस होत आहे, म्हणजेच सतत हवामान बदल हा मोठा धोका तयार झाला आहे. खते व औषधे वापरले तरच पिकांचे उत्पादन तयार होते. रासायनिक खतामुळे जमिनीत विविध प्रकारचे तण व गवत उगवते. एकदा अवश्य भेट द्या ऐश्वर्या ऑर्गॅनिक कोकोपीट फर्टिलायझर्स.
जवळके, बाद्राबाद फाटा, संगमनेर कोपरगाव हायवे, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर, महाराष्ट्र.